नमस्कार मित्रांनो, आज आपला नवा ब्लॉगची सुरुवात आहे. आपण एक्सरसाइज चालू केली, आपण आपला वर्कआउट चालू केला आहे. वर्कआउटमध्ये आपण एक्सरसाइज नेहमीप्रमाणे तीच करत होतो आपण. आणि सकाळचा व्ह्यूज पण खूप छान होता. सूर्याकडे बघायला गेल्यावर ना, सूर्य असा तर लाल लाल भडक झाला होता. आणि तेवढ्यात आपण श्री गुरुदत्तांचे दर्शन केले आणि नाश्ता केला.
मजा आया.
नाश्त्यामध्ये चपाती, भाजी आणि त्यानंतर आपण निघालो आपल्या जॉबला. जॉबवर निघताच आपल्याला आजची सकाळ जरा काहीतरी नवीनच काम येणार होतं आपल्याला. तर आपल्याला लपटिंगचा काम आला होता. आपण लपटिंग आपल्या माणसांनी चालू केली. लपटिंगमध्ये 36 पन्ना 58 पन्न्याचा काम आला होता. तर मग आपले चाचा आले गटान शिवाला आणि तेवढ्यात आपला माल रेडी झाला होता. आणि आपला नवीन स्टॉक पण आला होता आपल्याकडे 36 पन्न्याचा. आपण तो 36 पन्न्याचा स्टॉक ओपन केला, त्याची फिनिशिंग चेक केली. फिनिशिंग नंतर आपण एक चाय घेतला मस्त कडक. त्याच्यानंतर आपण सॅम्पलसाठी कपडे काढले आणि सॅम्पल मस्त आपण त्यासाठी शेप देत होतो, एकदम माप लावत होतो व्यवस्थित की सॅम्पल बनवताना कसा सॅम्पल एकदम व्यवस्थित दिसला पाहिजे, त्याचा साईज एकसारखी दिसली पाहिजे. आपण त्याला एकसारखं केला आणि त्याला आपण स्टॅपलिंग करून घेतला. त्याच्यानंतर एकावर एक ठेवून त्याला व्यवस्थित माप देऊन मग त्याच्यावर आपण पेपर लावले जिलेटिंगवाला. जिलेटिंगवाला पेपर लावून त्याच्यावर बुकलेट टाकून त्याला आपला स्टॅपलिंग केले. स्टॅपलिंग केल्यानंतर त्याचा कसा शेप आला पाहिजे व्यवस्थित, मग आपण त्याच्या जिलेटिंगवरचा एक्स्ट्रा भाग कापून घेतला. एक्स्ट्रा भाग कापल्यानंतर आपण त्याला मस्त व्यवस्थित केलं, बघा कसा दिसतो. आणि दुपारचा लंच चालू केला. मग दुपारच्या लंचमध्ये आज होतं केळी आणली होती आपण आणि बटाट्याची भाजी, चपात्या आणल्या होत्या. चपाती भाजी खाल्ल्यानंतर आपण निघालो घरी. निघताच आपण शोरमा घेतला एक आपल्या मित्राकडं. त्यांनी नवीनच शॉप ओपन केला आहे शोरम्याचा. त्याची बनवण्याची टेक्निकच एक नवीन वेगळीच आहे एकदम व्यवस्थित. आणि हा बनवतो ना हा शोरमा, जर त्याचा भिवंडीमध्ये एक नंबर बनवतो आपला मित्र. आणि त्यानंतर त्यांनी बघा कटिंग करायला चालू केला शोरम्याचा आपला चिकन आणि हे फुल जोरामध्ये कापला आहे त्यांनी भावाने आपल्या.
वो दिन भी आएगा जब लोग कहेंगे कैसे किया, तो बस मुस्कुरा के कह देना, हर रोज हारा हूँ बस एक दिन जीतने के लिए.
आणि मस्त तो आपल्यासाठी आता बघा मेयोनीज किती भारी टाकतोय. मेयोनीज एवढी टाकतोय ना की आता आपली पोरं मेयोनीज खाऊनच खुश होईल असं वाटतंय आता त्याचा. तर निघालो आपण आपल्या घरी आणि घरी निघताच आपल्या हर्षूने सांगितलं आजची मेयोनीज शोरम्याची कशी होती आणि टेस्ट कशी होती.
गाईज, बघा यो शोरमा किती टेस्टी आहे. आम्ही ओमकार दादाच्या इथून आणलाय माझ्या पप्पांनी. किती मस्त लागतो, त्यांची टेस्ट पण खूप भारी आहे.
आणि प्रतीक्षाने बनवली होती आज खिचडी. खिचडीची टेस्ट पण खूप छान होती. बोलवत होती फ्लावर खिचडी बनवली आज. फ्लावर खिचडीमध्ये मी स्वतःहून घेतली आणि मस्त तिला आजचा लंच आपला संध्याकाळचा नाईटचा ओके झाला. तर तेवढ्यात आपला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हर्षू आणि उत्कर्ष दोघंही त्यांना सांगा कसा वाटला आजचा ब्लॉग. Bye guys.